त्याचप्रमाणे नितीन अर्जुन पवार या ठिकाणी मंचावर उपस्थित हेमंत गोडसे सुनील बच्चाव प्रशांत जाधव लक्ष्मण सावजी डॉक्टर गिरासे अजय बोरस्ते प्रकाश लोंढे श्री प्रवीण गेडाम श्री जलद शर्मा संदीप कर्णिक अर्जुन गुंडे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो मला अतिशय आनंद आहे की परळी बैजनाथाचं आम्ही दर्शन घेतलं आणि मातृशक्तीचा जागर केला कोल्हापूरमध्ये आई महालक्ष्मी जगदंबेचं दर्शन घेतलं आणि नारी शक्तीचा जागर केला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांच्या भूमीमध्ये नाशिकमध्ये नारी शक्तीचा जागर करण्याकरता आम्ही आलेलो आहोत आणि ही केवळ श्रीरामांची भूमी नाही आहे ही सीता मातेची देखील भूमी आहे या सीता मातेच्या भूमीमध्ये तमाम नारी शक्तीला मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि अभिवादन करतो खरं म्हणजे बंधू भगिनी आज या नारी शक्तीच्या जागराच्या निमित्ताने आपण गोदावरीच्या घाटावर आलो आमची गोदावरी ही आमची गंगा आहे याच गोदावरीच्या तिरी प्रभू श्रीरामांनी सर्वात जास्त काळ या ठिकाणी काढलेला आहे पण ज्यावेळेस आपण गोदावरीचा विचार करतो त्यावेळी आपल्याला आठवण होते पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांची पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी या ठिकाणी घाटांचं निर्माण केलं या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि खऱ्या अर्थानं आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम हे त्या ठिकाणी आहिल्या देवी होळकरांनी केलं या महाराष्ट्राला एक मोठा इतिहास आहे राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना स्वराज्याची शपथ दिली आणि छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी रयतेच राज्य तयार केलं राजमाता आई जिजाऊ नसत्या तर रयतेचं राज्य तयार झालं नसतं चित्तासन तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे महिलांच्या शिक्षणाची मूर्त केली आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं एक मोठा इतिहास आमच्या महाराष्ट्राला स्त्री शक्तीचा आहे एक मोठा इतिहास समाज सुधारणेचा आहे आणि त्याच स्त्री शक्तीचा जागर आज आपण या ठिकाणी करण्याकरता आलो खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी ही जी स्त्री सशक्तीकरण मातृशक्ती सशक्तीकरण योजना सुरू केली याच्या पाठीमागची प्रेरणा काय आहे आपल्याला कल्पना आहे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी म्हणतात दोन हजार सत्तेचाळीसचा आपल्याला विकसित भारत जर तयार करायचं असेल तर तो आपण तेव्हाच तयार करू शकू ज्यावेळी लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या आमच्या माता भगिनी या समाजाच्या केंद्रस्थानी येतील या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी येतील अर्थव्यवस्थेचा भाग होतील ज्यावेळेस या मानव संसाधनामध्ये परिवर्तित होतील तेव्हाच आमचा देश हा पुढे जाऊ शकेल आणि म्हणून मोदीजींनी मोठ्या प्रमाणात स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं आणि त्याच सोबत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील स्त्री सशक्तीकरणाचं काम हातामध्ये घेतलं मग त्या ठिकाणी लाडकी लेख लाडकी योजना आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरी कन्या रत्न जन्माला आलं तर त्या कन्या रत्नाचं स्वागत झालं पाहिजे जन्माला आली की पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये असं आमच्या त्या मुलीला अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळाले पाहिजेत अशा प्रकारची लेख लाडकी योजना महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केली आमच्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये प्रवास आपण सुरू केला एस चे लोक म्हणायचे आमची एस टी आधीच तोट्यात आहे पन्नास टक्के तिकीट घेतलं तर काय परिस्थिती होईल पण त्यांच्यानंतर लक्षात आलं इतक्या महिलांनी प्रवास करणं सुरू केलं तोट्यात असलेली एसटी फायद्यामध्ये आली अर्ध तिकीट घेऊन देखील फायद्यामध्ये आली आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही जरा घरी बसा तालुक्याचं जिल्ह्याचं काम मी करून येते तुम्ही गेला की दुप्पट पैसे खर्च करता आणि परत तिथे तंबाखू पान खाऊन अजून थोडे पैसे खर्च करता मी गेली तर पैसे वाचवून येते आता आमची बहीण त्या ठिकाणी तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊ शकते ही व्यवस्था आज आपल्या सरकारने केली आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलतेतून आम्ही निर्णय घेतला आमच्या मुलींना उच्च शिक्षणाकरता केवळ पन्नास टक्के फी मिळायची आमच्या मुली उरलेल्या फी भरता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिकू शकत नव्हत्या आता इंजिनिअरिंग असो मेडिकल असो एम बी ए असो, असो टेक असो बीटेक असो पाचशे सात कोर्सेस मध्ये आमच्या मुलींना शंभर टक्के फी ही सरकारच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला आता आपल्या मुली त्या ठिकाणी बेधडक शिकू शकतील खाजगी कॉलेज मध्ये देखील शिकू शकतील अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने या ठिकाणी केली आहे आणि या योजनेमध्ये दीड हजार रुपये महिलांना महिलांच्या खात्यामध्ये थेट आपण त्या ठिकाणी देतोय आपण योजना ज्यावेळेस घोषित केली आमचे विरोधक म्हणायचे फसवी योजना आहे फसवी योजना आहे दहा टक्के महिलांना देखील मिळणार नाही मला सांगताना आनंद वाटतो पहिल्या झटक्यामध्ये एक कोटी पेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पोचले आणि उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जाणार एकही बहीण वंचित राहू देणार नाही सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना ही योजना कोणीच बंद करू शकत नाही कोणीच बंद करू शकत नाही पण आमच्या विरोधकांच्या पोटामध्ये इतका गोळा उठलाय ते म्हणतात पंधराशे रुपये देऊन तुम्ही त्या ठिकाणी महिलांना खरेदी करता का त्यांना लाच देता का अरे बहिणीच आणि आईचं प्रेम कोणीच खरेदी करू शकलं नाही प्रत्यक्ष ईश्वर देखील उतरला आणि त्यांनी म्हटलं बहिणीचं प्रेम खरेदी करतो तरी ते खरेदी करता येत नाही हे अनमोल प्रेम आहे हे बहुमोल प्रेम आहे अरे आमच्या बहिणींचं प्रेम तर आम्हाला मिळतच आमचा प्रयत्न आहे त्या बहिणींना आम्ही काहीतरी ओवारणी द्यावी आणि त्या प्रेमामध्येच आम्हाला उतराई व्हायचंच नाही आहे आम्हाला बहिणींच्या प्रेमामध्येच राहायचं आहे आज खरं म्हणजे सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे लोक जन्माला आले त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजू शकणार नाही जे लोक हॉटेलमध्ये गेल्यानंतर पंधराशे रुपयाची टीप देतात त्यांना पंधराशे रुपयाचं मोल समजणार नाही माझी ती मायमाऊली जी महिन्याच्या शेवटी हिशोब करता करता डोळ्यात पाणी आणते आणि विचार करते आता या महिन्यामध्ये पोरीला कमी करू कि पोराच कमी करू त्या माय माऊलीला निश्चितपणे या ठिकाणी समजणार आहे आणि म्हणून ही योजना त्या माय माऊली करता आणलेली योजना आहे आणि एवढंच नाही हा पंधराशे रुपयाचा प्रश्न नाही आहे आज बघा एखाद्या घरामध्ये आमच्या एखाद्या मायमाऊलीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना यायला लागला तर त्या घरामध्ये राहणाऱ्या रहा। इतर लोकांचं तिच्याकडे पाण्याची दृष्टी देखील बदलते कि ही आज आपल्या घरामध्ये दोन पैसे आणते आहे त्यामुळे तिच्याकडे पाण्याची दृष्टी देखील बदलते आणि म्हणून ही एक महत्वाची योजना आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि भुजबळ साहेब तुम्ही म्हणालात ते खरं आहे काही लोक या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात काही लोक या ठिकाणी लाडकी बहीण योजना नको म्हणून सांगतात हे खरंय बदलापूर सारख्या घटना होऊ नयेत पण या ठिकाणी त्याच राजकारण देखील होऊ नये काही लोक करता इतके मिंधे झाले आहेत की अशा प्रकारच्या घटनांमध्येही राजकीय पोळी शिकण्याचं काम ते लोक करतात खरं म्हणजे अशा नराधमांना त्या ठिकाणी फाशीपर्यंत पर्यंत काम है आमी पड़े करना काई तरी तन्ना हे आम्ही निश्चितपणे करणार आहोत काही झालं तरी त्यांना सोडणार नाही पण त्याच वेळी आपल्याला हे देखील लक्षात घ्यावं लागेल महिलांच्या संदर्भात आज ज्या घटना घडतायत किंवा अनेक वर्षापासून ज्या घडतायत कुठेतरी समाजाला देखील जागा व्हावं लागेल समाजालाही विचार करावा लागेल ही जशी कायदा सुव्यवस्थेचा हा प्रश्न आहे तसा सामाजिक प्रश्न देखील आहे जोपर्यंत आम्ही आमच्या घरच्या मुलींना आणि महिलांना योग्य सन्मान देणार नाही आमच्या मुलांना हे शिकवणार नाही की आमच्या घरच्या मुली किंवा दुसऱ्याच्या घरच्या मुली या सन्मान देण्यालायक आहेत या सन्मानजनक आहेत याच माता आहेत याच बहिणी आहेत याच संसार चालवणाऱ्या आहेत तोपर्यंत अशा प्रकारच्या विकृत प्रवृत्ती या समाजामध्ये तयार होत राहतील पण त्या विकृत प्रवृत्तींना ठेचण्याचं काम देखील आम्ही सातत्याने करत राहू मात्र हा प्रश्न सोडवत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारच्या प्रश्नावर राजकारण करणं योग्य नसतं आज मला सांगा या ठिकाणी या प्रश्नाच्या संदर्भात काही पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू माझा त्यांना सवाल आहे दोन हजार वीस मध्ये नांदेडला बलात्कार झाला तुम्ही चुप होतात तुमचं राज्य होत एकवीस मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली तुम्ही काही बोलला नाहीत एकवीस मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला तुमच्या तोंडात शब्द निघाला नाही एकवीस मध्ये बीड मध्ये बलात्कार झाला तुम्ही काही बोलला नाहीत सिंधुदुर्ग मध्ये झाला तुम्ही काही बोलला नाहीत अरे एवढंच काय कोविड सेंटर मध्ये बलात्कार झाला तुमच्या तोंडून काही निघालं नाही आणि त्या कोविड सेंटर मध्ये दुर्दैवाने तोंड उघडली नाही त्या ठिकाणी कलकत्त्या इतक इतकं भयानक निघून अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात तुमच्या तोंडून निघालं नाही आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय अरे खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आमच्या माता भगिनींची चिंता असेल तर एका सुरात सुरू मिसळून आपण समाजामध्ये जागृती करू एका सुरात सुरू मिसळून अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून माता निमित्ताने मला एवढं सांगायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चांगली कामं होत आहेत आपल्याला कल्पना आहे केवळ बहिणींकरता नाही भावांकरता देखील योजना आणली दहा हजार रुपयापर्यंत आता त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना सरकार पगार देणार आहे आमच्या शेतकऱ्यांकरता योजना आणली आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आता शेतकऱ्यांचं विजेचं बिल भरता भरावं लागणार नाही आणि एवढंच नाही आम्ही बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले आता पुढच्या दोन वर्षानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळेल कोणालाही रात्री शेतामध्ये जाऊन काम करावं लागणार नाही आणि ती देखील मोफत वीज मिळेल हा प्रयत्न आपण या ठिकाणी सुरू केला आहे आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे आमचं सरकार सरकार पहिलं ज्या सरकारने पेसाच्या निर्णय घेतला आम्ही पेसा भरती सुरू केली पेसा भरती पूर्ण केली काही लोक कोर्टात गेले आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो हायकोर्टाने सांगितलं तुमची भरती बरोबर आहे काही लोक सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टाने तिथे स्थगिती दिली काळजी करू नका पेसाचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात हेच सरकार या ठिकाणी सोडवेल आणि ज्यांना अंतर्गत निवड झालेली आहे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहोत सोमवार मंगळवारी केस लागणार आहे सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे तुम्ही आम्हाला यांना भरतीचे नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी परवानगी द्या ती परवानगी आम्ही मिळवणार आहोत आणि सुप्रीम कोर्टात परवानगी मिळवून आमची पेसा भरती देखील त्या ठिकाणी करणार आहोत पण या निमित्ताने सांगितलं पाहिजे पेसाचा कायदा लागू करणार महायुतीचं सरकार आहे पेशाच्या अंतर्गत नियुक्ती देणार महायुतीचं सरकार आहे ज्यावेळी महाविकास आघाडीला त्या ठिकाणी संधी होती त्यावेळी त्यांनी कधीही पेश्याच काम केलं नाही आणि म्हणून माझ्या आदिवासी बंधूंना देखील सांगतो आणि आमच्या मुलांना देखील सांगतो तुमची चिंता आम्हाला आहे काहीही झालं तरी तुम्हाला उघड्यावर आम्ही पडू देणार नाही त्याकरता जंग जंग पछाडावं लागलं तरी देखील आम्ही पछाडू पण आमच्या ठिकाणी पेसा भरतीचा फायदा हा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या वेग प्रकारचे स्टेटमेंट या ठिकाणी देत आहेत आता आमच्या ताई त्या दिवशी एक म्हणाल्या म्हणाल्या माझी सुरक्षा काढून घ्या आणि तुम्ही मुलींना सुरक्षा द्या मला त्यांना सवाल विचारा असं वाटतो मागच्या काळामध्ये निर्भया पथकाच्या गाड्या गाड्या यांनी स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये लावल्या त्यावेळी महिलांची सुरक्षितता आठवली नाही ज्या निर्भया पथकाच्या होत्या महिला सुरक्षिततेच्या होत्या त्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये ताई तुमच्या सुरक्षेमध्ये लागल्या होत्या त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही अशा प्रकारचं राजकारण अलीकडच्या काळामध्ये हे लोक काय म्हणतात काल यांचे एक नेते त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी एमपीएससी च आंदोलन सोडवलं एक नेते यांचे म्हणाले बांगलादेश सारखी स्थिती होईल एक यांच्या सोलापूरच्या नेत्या म्हणाल्या बांगलादेश सारखी आम्ही स्थिती करू अरे हा भारत आहे या भारताला ईश्वरत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलाय आणि हे संविधान एवढं ताकदवर हो आहे कोणाचेही मनसुबे असले तरी बांगलादेश सारखी स्थिती या देशामध्ये कोणाचा बाप करू शकत नाही कारण आमचं संविधान हे इतकं महान संविधान आहे की तुमचे मनसुबे जरी या ठिकाणी मार्शल लॉ आणण्याचे असले तरी देखील ते या ठिकाणी तुम्ही आणू शकणार नाही आमचं संविधान मजबूत आहे पण बंधू भगिनी या महाराष्ट्रामध्ये काही लोक अराजक पसरवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना मी सांगतो लक्षात ठेवा सरकार येतात जातात पण अशा प्रकारे केवळ मतान करता तुम्ही जर अराजक तयार करणार असाल तर महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे तुमचा आशीर्वाद या भावांच्या पाठीशी असू द्या कोणीही समोर आलं तरी तुमच्या भल्या करता त्यांच्याशी लढण्याची क्षमता तुमचा आशीर्वाद आम्हाला देईल आणि म्हणून तुमचा आशीर्वाद या ठिकाणी मागतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की जय धन्यवाद सर